मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. प्रत्येक पक्ष आणि त्यांचे उमेदवार आपापल्या कामाला लागले आहेत. मात्र अशातच वंचित बहुजन आघाडी या पक्षावर खूप मोठे डोंगर कोसळले. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक राजकीय पक्षाचा पाया म्हणजे त्याचं चिन्ह असतं. गाव पातळीवरचे लोक चिन्हांना बघूनच त्याच्या खालचं बटन दाबतात. प्रत्येक मतदारामध्ये चिन्ह हा लोकप्रिय असतो. दहा वर्षाच्या कालावधीनंतर जर चिन्हामध्ये बदल झाला तर त्याचा परिणाम थेट राजकीय पक्षांवरती पडतो आणि हाच प्रसंग घडलाय वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत. काही दिवसाआधी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांना निवडणूक आयोगाने एक नोटीस पाठवली होती. त्यात लिहिले होते, आजपर्यंत तुमच्या पक्षाने विधानसभा किंवा लोकसभेत एकही जागा निवडून आणली नाही आणि याचे परिणाम तुमच्या पक्षाला लागू असलेल्या चिन्हावरती होऊ शकते. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली. ते म्हणाले, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष दोन हजार एकोणावीसला स्थापन झाला. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका किती वेळा घेतल्या याचं मला उत्तर द्या. राजकीय पक्षाची निशाणी राखीव असली पाहिजे असे म्हणत त्यांनी ही याचिका दाखल केली होती. मात्र प्रत्येक राजकीय पक्षाला आपले चिन्ह जपून ठेवण्यासाठी किमान पाच टक्के मतदान आणि दोन किंवा तीन उमेदवार निवडून आणणे महत्त्वाचे आहे. शेवटी तुम्हीही एक वकील आहात, संविधानाचा चांगल्यापैकी अभ्यास तुम्हाला आहे असे म्हणत प्रकाश आंबेडकर यांची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावली आहे. निवडणुकीच्या तोंडावरच हा सगळा प्रकार घडत असतानाच आता प्रकाश आंबेडकरांची काय भूमिका असेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाची निशाणी गॅस सिलेंडर हा प्रत्येकाच्या घराघरात होता. लोकसभा आणि विधानसभेत त्यांचा एकही उमेदवार निवडून आलेला नसला तरी पण महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या पक्षामुळे खूप मोठा फरक दिसून आला. प्रत्येक राजकीय पक्षाची ताकद त्याचं चिन्ह आणि निशाणीवरती असते. वंचित बहुजन आघाडी या पक्षाने जर आपली निशाणी गमावली तर येणाऱ्या काळात त्यांच्या मतदानाची टक्केवारी खूप कमी होण्याची शक्यता आहे. आता निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यात प्रचाराला वेग आलेला आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या बाजूने आपापल्या पद्धतीने व्यवस्थितरित्या काम करत आहे. मात्र अशा अवस्थेत वंचित बहुजन आघाडीची निशाणी नेमकी काय असणार आहे याकडे सगळ्यांचे लक्ष आहे.
सुप्रीम कोर्टाने प्रकाश आंबेडकरांची याचिका फेटाळून लावली, पण तरीसुद्धा पक्षाचे चिन्ह वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकर काही प्रयत्न करतील का, हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. मी विशाल बर्फे तुमची रजा घेतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.